नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून आणि मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, देव दीपावली आहे आज आणि देव दीपावलीच्या सगळ्यांना अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना आजचा दिवस शुभ जावो. आणि आता चाललोय आज देव दीपावलीच्या निमित्ताने सगळेजण अगदी मुंबईकरी चाकरमानी येतात. हे बघा माझ्यासोबत कोण आहे, दर्शन मिसाळ, निलेश मिसाळ, दोघे बंधू आलेले आहेत देवपूजा करण्यासाठी. त्यांनाही शुभेच्छा आहे देव दीपावलीच्या आणि तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा. तर आता आपण जाणार आहोत चौक भरायला आणि बघूया गावच्या ठिकाणी की देव दीपावलीच्या निमित्ताने चौक कसा भरला जातो आणि काय काय असतं ते त्या निमित्ताने. तर मित्रांनो पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी सबस्क्राईब जरूर करायचं आहे, विसरायचं नाही, आठवणीने करायचं आहे आणि आठवण करूनच आपण हा आजचा व्हिडिओ बघायचा आहे. खलेंच्या घरी देव दीपावलीच्या निमित्ताने अगदी देवाचं पूजन वगैरे केलेलं आहे. कुळदैवताचं पूजन करण्यासाठी सगळी मंडळी आपण येत असतात, तसे सगळेजण आलेले आहेत. आणि तर इकडे कणाबिना काढलेला आहे. आता काय शेणाने सारवलेल्या जमिनी दिसत नाही ना लादी सगळी, त्यामुळे लादीवरतीच कणा काढलेला आहे, लादीवरती कणा आहे. आणि आता चौक भरायचं आपण सुरुवात करणार आहोत या देव दीपावलीच्या निमित्ताने. बसा. हा, इकडे यजमानीबाई एकट्याच आल्या त्या बघा चौक भरायला. यजमानी आले नाही, त्यांचे बंधू आहेत. अगदी बघा उघडे राहून अशी पूजा करायला लागते आपल्याला. केळीचं पान वगैरे सगळं समय वगैरे मांडलेलं आहे, सगळं अगदी तयार केलेलं आहे पूजेचं साहित्य. तर आमचा साहिल पुजारी बनलेला आहे आजच्या चौकाचा खास करून. आणि स्माईल पण भारी त्याची, बघा स्माईल असणं फार महत्त्वाचं आहे, स्माईलवर सगळं चालतं ना. त्याला केळीचं पान मांडलेलं आहे बघा. चौकाला वरती मांडण्यासाठी हा एक धोतर असतो, त्याला काय पंचा म्हटलं जातं खास करून. चौरस करायला लागतं त्याला, कोणे मोड
चार कोपऱ्यात दोन, असं, हा.
चार कोपऱ्यात. हां.
तर मित्रांनो, देवपूजा आपली चौकाची पूजा झालेली आहे. आता तांदूळ घेण्याची सगळ्यांनी अगदी प्रथा जी आहे ती तांदूळ घेऊन अगदी त्याला नमस्कार करणं, म्हणजे गाराणं घालणं होईल कुलदैवताला.
अज्ञात खाना सुगासना चांगल्या माना जोडा चांगले वामन महापुरुषा, हा दिवाळीचा तुझा चौक भरला तो मान्य करून घे. देशी परदेशी भक्त असेल त्यांच्या पाठीवर सादर उभा राहा. घर कुटुंबात जाण्या सर्व गोष्टी सांभाळ कर आणि हा चौक तुला मान्य करून घे. असा करता असाच मानते साधूच खांदे. हर मन हर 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 महादेव.
तर चौकावर आत्ता आपण तांदूळ टाकून पुन्हा एकदा घंटी परत दाखवायची. आणि आता नारळ पडल्याच्या नंतर हे सगळे जे आपले 5 विडे आहेत किंवा इकडे सगळे आपली मंडळी आलेली आहेत त्यांना तो विडे वाटप केले जातील. साखरेचा नैवेद्य दाखवणं वगैरे आहे बघा. हां, हे का हां किती दिवस झालं कुठलं थोडा हातावर घे ना. हां, पाणी आतमध्ये ठेव. मित्रांनो, आत्ता आणली आहे बघा तलवार, शिवाजी महाराजांच्या काळातली वाटते मला वाटतं. आणि तलवारीने नेमकं काय करणार आहेत बघूया. आज देवदीपावलीच्या निमित्ताने काय देवाला तलवारीने गाराणं घालतायत की कसं करतायत ते आपल्याला पाहायला मिळेल. एक अनोखी पद्धत आहे आणि पूजापाठ करण्याची ही कारण जुनी पद्धत आहे, ती आपल्याला पाहायला मिळेल आता थोड्या वेळात.
हो हच्चा हो हच्चा हो हच्चा हो हच्चा हो हच्चा हो हच्चा.
तर ही पूजा आपल्याला दोन ठिकाणी करायला लागते बघा. एकदा घरात झालं की तो विधी पुन्हा बाहेरसुद्धा करायला लागतं. आणि आता या एकटेच आहेत.
हो हच्चा हो हच्चा हो हच्चा हो हच्चा हो हच्चा.
अशा प्रकारे आपला हा पूजाविधी जो चौकाचा आहे तो संपन्न झालेला आहे. आणि आता आपण काय म्हणणार, जे विडे मांडलेले आहेत ते सगळे जे आपले
हा एक आहे ना
मंडळी आपल्या गावातले आलेले आहेत त्या विडे आता मंडळी आलेल्या गावातल्या मंडळींना ते विडे देण्याची प्रथा आहे.
बाकी सगळं.
ती आता विडे देऊन आपला हा चौक संपूर्ण झाला किंवा आजचं गाराणं देवाला घालून झालं असा हा विधी मानला जातो. आणि हा चौक अशा प्रकारे इथे संपन्न झाला असं गृहीत धरलं जातं या भगवंताच्या कुलदैवतेच्या नावाने.
तर मित्रांनो, हा नंतर देवाचं ओझं उचलल्याचं हे एक पद्धत आहे, रीत आहे की तो चौक आटपल्यानंतर त्या रुमालासहित पंचासहित उचलला जातो. आता देवाने पण आपलंच ओझं उचललेलं आहे जन्माला आल्याच्या नंतर. हे ओझं उचलून आपल्याला तो चालवत असतो आपल्या अंतर ध्यानामध्ये बसून. हे बघा, तर अशा प्रकारे हा ओझं उचलून हा कुलदैवतेच्या ठिकाणी ठेवला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या इथे खल्यांच्या इथे हा आज विधी झालेला आपण पाहिला आहे. आणि आज देवदीपावलीच्या नावाने, देवदीपावलीच्या निमित्ताने, या सणानिमित्त त्या वहिनी मुंबईला आल्यास खास करून या देवपूजेसाठी. आणि आज आत्ता नंतर आपल्या गावात काय कार्यक्रम असेल, या निशाणी बांधणं वगैरे, तो आपण नंतर बघणार आहोत. जेवण खाऊन वगैरे 2-2:30 वाजता तो कार्यक्रम असणार आहे. मंडळी, आज देवदीपावली आहे आणि या देवदीपावलीनिमित्त सगळी मंडळी आज आपल्या इथे कुठे जमते तर एक गावात आपला जोशांचं घर आहे आणि इथून सुरुवात होत असते. सगळी मंडळी आपली जमलेली दिसते. अगदी जवळजवळ आज त्या कार्यक्रमानिमित्त भजन, निशाणी बांधणं वगैरे हा असा कार्यक्रम होत असतो. आणि काही मुंबईतून सुद्धा मंडळी येत असतात. हे बघा, अगदी मुंबईतून सुद्धा मंडळी येतात, काही ग्रामीण मंडळी सगळी मिळून अगदी ढोलकी ताल वगैरे हे घेऊन अगदी आज भजनाचा कार्यक्रम असतो. आणि या भजनाच्या कार्यक्रमामधून ही दिंडी आपण दिंडी म्हणजे एक निशाणी नेतो आपल्या सतीबाईच्या इथे, त्यासाठी आपली तयारी चालू झाली आहे. हे आमचे नाचरे व खास अगदी काटाबिटा सोलून तयार केलेले आहेत त्यांनी बऱ्यापैकी. हे बघा, तर मंडळी बघतोय आपण की निशाणीची तयारी चालू झालेली आहे. अगदी पुष्पांची माल सुद्धा ओवून अगदी आपल्या धाग्यामध्ये ओवून आपल्या हाताने ओवून तयार केलेली आहे. आणि अशा प्रकारे एक आपली निशाणी, या दोन निशाणी असतात. या दोन निशाणी अगदी एक आपल्या चव्हाट्यावर बांधली जाते नेहमीप्रमाणे आणि एक आपले सतीबाई, सतीबाई एक देवस्थान आहे, तिथे सुद्धा एक निशाणी बांधली जाते. अशा प्रकारे दोन निशाणी तयार केलेल्या आहेत. आणि आपली सगळी मंडळी आता भजन म्हणून या कार्यक्रमाला अगदी यथोच्च प्रारंभ करणार आहेत, सुरुवात करणार आहेत. सगळे दोन दोन तीन तीन बुवा आहेत तिकडे सगळे आपल्या इकडे आणि भजनाची सुरुवात करून या कार्यक्रमाला रंगत येणार आहे आपल्या या संपूर्ण हा देवदिवाळीचा निमित्त कार्यक्रम आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर् साक्षात परब्रह्मा
गुरुर्
वासुदेव वसुतम देव
वसुतम देव.
तर मंडळी, आता आपली निशाणी घेऊन आपण निघालोय. प्रथम चव्हाट्यावर जाणार आहोत आणि चव्हाट्यावरून मग काय आपल्या सतीबाईच्या इथे ही निशाणी जाणार आहे. असं भजन म्हणत म्हणत अगदी रंगत डुलत आणि त्याच्या नादामध्ये हा जयघोष करत आपण ही दिंडी अशी काढत असतो छोटीशी या देव दीपावलीच्या निमित्ताने. हे बघा, प्रमाणे चव्हाट्यावरती आलेलो आहे आणि चव्हाट्यावरून काय होणार आहे, इथे एक निशाणी बांधून मग आपण पुढे सतीच्या इथे निशाणी घेऊन जाणार होते. बघा, या पिंपळाच्या इथे वर आपल्याला ही निशाणी बांधावी लागते. हे बघा. तर मित्रांनो, आता काय आपल्या इथे नेमकं याच्या निमित्त, निशाणी निमित्त आपण इथे चव्हाट्यावर सताई देवीच्या नावाने ही पूजा केली जाते आणि हा नारळ वगैरे इथे ठेवून, विडा ठेवून याचं पूजन करून अगदी रमेश बटावले आमचे वरिष्ठ म्हणून, ज्येष्ठ नागरिक म्हणून पूजा करतायत रमेश बटावले, हे बघा. आणि त्यानंतर ही पूजा करून आपलं झालं इथलं की आपण इथून अगदी थेट सतीजवळ जाणार आहोत निशाणी घेऊन, अगदी भजन बिजन बोलत.
रमेश सिद्धाक माता बाई माझ्या उभी राहा. आणि या सालाबादप्रमाणे या दिवाळीचा सण आहे. या सणानिमित्ताने नारळ नव्हे सुवर्णाचा गोळा तुझ्या चरणाशी ठेवलेला आहे. याच्यामध्ये काय चुकवाक झाली तर मान्यता करून घे. इथपासून गावापर्यंत मुलं आहेत, गुरं आहेत, ढोरं आहेत, जाणार येणार गोडी घोड्यातून सर्व मुलं जिकडे तिकडे आहेत. या दापोली तालुक्यात नव्हे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वभर आहेत. सर्वांच्या पाठीशी साधं उभी राहून सर्वांना सुखपती देशील, पैशाला दोन पैसे मिळवून आजपर्यंत जशी पाख्याखाली घेतलेस तशी ह्याच्या पुढे देशील अशी आराधना करून तुझी हे करतो, असा अर्ज करतो, अर्धा मान कर समजा.
अर्ज करतोय. मध्ये ही निशाणी बांधण्यासाठी सुद्धा आपल्याला या पिंपळाच्या झाडावर चढणार आहे. आणि चढण्यासाठी यावेळी नंबर कुणाचा आहे तर विष्णू बटावले यांचा नंबर आहे बघतोय. आणि विष्णू बटावले वर जाऊन अगदी देवाची निशाणी बांधणार आहेत आणि हा देवाचा कार्यक्रम विष्णू बटावलेच्या हस्ते ही निशाणी बांधून संपन्न होणार आहे बघतोय इथला चव्हाट्यावर.
हा घेऊन जा.
खांद्या.
इकडचे नाही.
तर बघतोय निशाणी अगदी डौलाने फडकवलेली आहे वरती निशाणी दिसते ती बघा. हे बघा. आणि अशा प्रकारे निशाणी बांधून हा आपला कार्यक्रम इथे साजरा होत असतो. तर मित्रांनो, आपली अशीच ही मिरवणूक म्हणजे दिंडी निघालेली आहे अगदी सतीबाई जवळ आणि निशाणी वगैरे भजन बिजन बोलत हळूहळू पुढे चाललेलो आपण. गुरुराया चरणी मस्तक ठेविला. तर मित्रांनो, आता जवळजवळ आपण सतीजवळ येऊन पोहोचणार आहोत आणि सतीजवळ सुद्धा जसा तिथे विधी केला त्या तसाच विधी इथे आपल्या या सतीबाई जवळ केला जाईल. आणि आजचा दीपावलीचा कार्यक्रम हा ही पूजा आणि तिथे निशाण बांधल्याच्या नंतर आपला हा कार्यक्रम इथे संपन्न होणार आहे. तर पाहूया. तर आपण निशाणाजवळ सतीबाई जवळ येऊन पोहोचलेलो आहे आणि राजू तोरेने अगदी निशाण हातात घेऊन उभा करण्याचा अगदी त्यांचा प्रयत्न चालू आहे. बघा, निशाण अगदी फडकताना, डावलाने फडकताना दिसतंय आपल्याला.
या हवेचा जोर किती आहे याच्यावरून आपल्याला अंदाज कळत आहे. आणि अगदी डौलाने गेल्या वर्षीचं सुद्धा निशाण अगदी कपडा झिंजलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि या वर्षीचा नवीन निशाण आहे बघा. तर अशा प्रकारे या निशाण बांधण्याची ही पद्धत जुनी पारंपरिक पद्धत आहे, जिथे आपण देवनाम करत असतो आणि एकत्रित येत असतो आणि एकत्रित येऊन हे कार्यक्रम आपण अक्षय सगळे भजन के वगैरे नामस्मरण करून ह्या प्रकारे आपण हा कार्यक्रम साजरा करत असतो. हे बघा, तर आपल्या सतीबाईच्या इथली पूजा अगदी सूर्यकांत भटांच्या हस्ते, मला वाटतं आज त्यांचा वाढदिवस सुद्धा आहे. तर वाढदिवसाच्या निमित्ताने अगदी म्हणजे हा दिवस आठवणीतला राहावा म्हणून आज पूजा करतायत बघा. त्यासाठी अगदी पूजनाची तयारी आपण केलेली आहे बघतोय. हो, वाढदिवस किती आहे?
51, 51.
51 म्हणजे 50 पूर्ण झाले. चला, या कार्यक्रमाच्या निमित्ताने किमान 50व्या वाढदिवसानिमित्ताने आज पूजनाचा कार्यक्रम त्यांच्या योगायोगाने त्यांच्या हस्ते पार पडतोय बघतोय आपण. आणि त्यांना अगदी कोटी कोटी शुभेच्छा असतील या वाढदिवसाच्या.
धन्यवाद.
तुम्हाला मंडळाच्या वतीने कोटी कोटी शुभेच्छा अगदी वाढदिवसानिमित्त.
हनुमान रमेश बाय म्हणजे उभी राहशील आणि उतरता पारा झालेला आहे आणि वर्षभराचा हा तुझा अगदी निशाणा बनलेला आहे. सगळं बालगोपाल येऊन अगं तुझी पूजा येली केलेली आहे. नारायण गोला ठेवून तुझी पूजापाठ केली ती मानवून घेशील. आणि सतीबाई सत्वाला अगदी तू धारण करणारी मुलाबालांचा अगदी उद्धार करून एकोपा लावून देशील. इथून परदेशा पलान मुलाबाला गुराढोरा सुख शांती लावून पैशा रुपयात धंद्यात येत देशील असा अर्ज करता. अर्जास मान कर आणि सांभाळ कर.
तर गाराणा आता घालून झालेला आहे सतीबाईला सुद्धा ग्रामदेवतेच्या नावाने आणि श्रीफल फोडून तो कार्यक्रम आपला संपूर्ण म्हणजे संपन्न होईल असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे गृहीत धरलं जाईल. बघा, अगदी श्रीफल फोडून झालेलं आहे आणि त्याचा तीर्थ सुद्धा वाहिलेला आहे अगदी या सतीबाईला.
काय झाला ती कोण तोडतोय?
तर मित्रांनो, पाहिलं आपल्या या पावली म्हणून मोठी दिवाळी म्हटली जाते अगदी या आमच्या गावाकडच्या भागाकडे. आणि या मोठी दिवाळीचा अशा प्रकारे कार्यक्रम करून सगळी मंडळी एकत्रित येऊन हा कार्यक्रम अगदी आपण पार पडत असतो. या एकत्रित येण्याचा एकच निश्चय म्हणजे काय, तर आपला एकत्रितपणा, आपली सगळी एकी, यातूनच हे कारण स्पष्ट होत असतं. आणि एकत्रित येऊन सगळे आपण कुठलंही काम अगदी निश्चितपणे करू शकतो आणि एकीचं बळ हे फार मोठं असतं, यातूनच हे सिद्ध होतं. म्हणून पुन्हा एकदा मित्रांनो, अगदी चॅनलवर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी बघायचा आहे आणि पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया नक्कीच आनंदी आनंद वातावरणात. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.